महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांना छत्रपती शासन प्रतिष्ठानच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते अजित पवार यांचे बारामती येथे झालेल्या विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले. या दुःखद घटनेनंतर छत्रपती शासन प्रतिष्ठानच्या वतीने अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांचे सकाळी बारामती येथे विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झाले. ही बातमी मनाला चटका लावून जाणारी होती. का तर असा नेता पुन्हा होणे नाही. का तर वेळेवर काम करणे, वेळ त्यांच्या पक्षाचं चिन्ह होतं घड्याळ, घड्याळाच्या काट्यापेक्षा अधिक फास्ट काम करणारा व्यक्तिमत्व म्हणून प्रशासनावर पकड असणारे व्यक्तिमत्व असणारे अजितदादा पवार आज आपल्यात नाही आहेत. हे अजूनही मनाला न विश्वास देणारी गोष्ट आहे. इथे त्यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून व दोन मिनिट शांततेत मौन पाळून आम्ही आमच्या संघटनेच्या व छत्रपती शासन प्रतिष्ठानच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली आहे. आज आणि एवढंच सांगणं आहे की अजितदादासारखा नेता पुण्य होणे नाही.
यावेळी छत्रपती शासनचे संस्थापक अध्यक्ष विशाल गावंडे, बंटी चुंगे, प्रसाद नीळ, प्रसाद साळुंखे, विनायक चौगुले, कुणाल गावंडे, अमोल खेडकर, अमोल माने, संतोष कारंडे, ओंकार समाने, दशरथ मोरे, रोहित सवळी आदी पदाधिकारी उपस्थित होते.